अ, माझं नाव संदीप साहेबराव मुळीक, सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. अ, मी गांडूळ खत प्रकल्प राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत रॅड यामार्फत तयार केलेला आहे. मला या अ, कृषी खात्याने यासाठी पन्नास हजार रुपये अनुदान दिलेले आहे. तयार झालेलं गांडूळ खत हे मी माझ्या शेतीसाठी वापरतो, तसेच राहिलेल्या गांडूळ खताची मी विक्रीही करतो. अ, अ, गांड गांडूळ खत हे मी माझ्या शेतीला तसेच विक्रीसाठी वापरत आहे. अ, यापासून होणारा खर्च तसंच मला यापासून मिळणारं उत्पन्न यापासून माझ्या आणि माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी म कृ कृषी खात्याकडनं चांगली मदत झालेली आहे. अ, तसंच अ, मी या खताची विक्री दहा रुपये किलोनी करत आहे. माझं क्षेत्र दीड एकर आहे. त्या क्षेत्राला वापरून जे राहिलेलं गांडूळ खत आहे ती मी विक्रीसाठी काढत आहे. यापासून मला रासायनिक खर खताचा खर्च कमी होऊन ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करण्याचा चांगल्या प्रकारे सोर्स मिळालेला आहे. यामुळं माझ्या होणाऱ्या रासायनिक खर्चाचा खर्च ख खर्च कमी होऊन उत्पादन खर्चाचं मला चांगला फायदा झालेला आहे. तसेच यापासून जे ऑर्गॅनिक पद्धतीचं जे शेतीत बनवतो त्यापासून मिळणारं खत, भाजीपाला ही ती सगळं मला ऑर्गॅनिक पद्धती म्हणजे रोगराईचं प्रमाण कमी होऊन चांगल्या प्रमाणे फायदा झालेला आहे. ही ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर असून या ही योजना मला दिल्याबद्दल मी कृषी खात्याचा धन्यवाद आहे.